मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ थोडा वेगळा आहे. आज आपण कुणावर आरोप करणार नाही, कुणाला दोष देणार नाही, पण एक वास्तव पाहणार आहोत. आज जवळजवळ प्रत्येक घरात, प्रत्येक कॉलेजमध्ये, प्रत्येक मोबाईलमध्ये एकच प्रश्न आहे, आताच्या मुलांचं खरंच प्रेम असतं का की फक्त टाइमपास असतो? मित्रांनो, आई वडील म्हणतात हे सगळं फक्त आकर्षण आहे. मोठी माणसं म्हणतात आमच्या काळातलं प्रेम वेगळं होतं आणि मुलं म्हणतात आमचं प्रेम समजून घ्यायला कुणाकडे वेळच नाही. मग खरं कोणाचं आहे? मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ फक्त मुलांसाठी नाही तर ज्यांना मुलांची काळजी आहे त्यांच्यासाठी सुद्धा आहे. मित्रांनो, आजची पिढी वाईट नाही आणि आधीची पिढी देवही नव्हती. फरक आहे तो वेळेचा, पर्यायांचा आणि गतीचा. पूर्वी प्रेम हळूहळू व्हायचं, पर्याय कमी होते, नाती टिकवणं गरजेचं होतं. आज एका स्वीपवर अट्रॅक्शन, एका क्लिकवर नवीन माणूस आणि एका क्षणातच ब्रेकअप. म्हणूनच मित्रांनो, प्रश्न पडतो, हे प्रेम आहे की फक्त सोयीसाठीची साथ? मित्रांनो, टाइमपास आणि खरं प्रेम यात फरक काय आहे हे समजणं खूप गरजेचं आहे. टाइमपास म्हणजे एकटेपणा घालवण्यासाठी, अटेन्शन मिळवण्यासाठी, भावनिक आधारासाठी, बोरडम दूर करण्यासाठी कोणासोबत असणं. मित्रांनो, तिथे जबाबदारी नसते, तिथे भविष्याचा विचार नसतो. खरं प्रेम म्हणजे समोरच्याच्या आयुष्यात जागा बनवणं, कठीण काळात पळून न जाणं, स्वतःपेक्षा समोरच्याचा विचार करणं आणि नात्यासाठी प्रयत्न करणं. मग मित्रांनो, कसं ओळखाल प्रेम खरं आहे की टाइमपास? आता लक्ष देऊन ऐका, हे मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत. मुद्दा नंबर 1, तो किंवा ती फक्त वेळ असेल तेव्हाच येतो का? मित्रांनो, हा सगळ्यात पहिला रेड फ्लॅग आहे. जर समोरचा फक्त बोरेड असेल तेव्हाच बोलतो, त्याच्या किंवा तिच्या सोयीप्रमाणे वेळ काढतो, तुमच्यासाठी कधीच वेळ नसतो, तर ते प्रेम नाही. तो किंवा ती वेळ वापरत आहे. खरं प्रेम वेळ काढतं. टाइमपास वेळ मिळेल तेव्हाच येतो. मुद्दा नंबर 2, ती व्यक्ती तुमच्याशी भविष्याबद्दल बोलते का? मित्रांनो, खरं प्रेम करणारा माणूस पुढच्या आयुष्याबद्दल बोलतो, प्लॅन शेअर करतो, तुम्हाला त्या चित्रात बघतो. आणि टाइमपास करणारा आता मजा करूया जास्त विचार नको, जे होईल ते बघू. जिथे भविष्य टाळलं जातं तिथे प्रेम नसण्याची शक्यता जास्त असते. मुद्दा नंबर 3, तुमच्या भावनांना किती महत्त्व दिलं जातं? मित्रांनो, एकदा स्वतःला विचारा, जेव्हा तुम्ही दुखावता तो किंवा ती ऐकून घेतो का, समजून घेतो का, बदलायचा प्रयत्न करतो का, की तू ओव्हरथिंक करतोस, तुला जास्त वाटतं? असं काही नाही. भावना डिसमिस करणं हे प्रेमाचं लक्षण नाही. मुद्दा नंबर 4, तुमचं अस्तित्व त्याच्या आयुष्यात आहे का? मित्रांनो, तुम्ही त्याच्या मित्रांना माहिती आहात का? त्याच्या आयुष्याचा भाग आहात का, की फक्त प्रायव्हेट चॅट पुरते मर्यादित? खरं प्रेम लपवून ठेवलं जात नाही. टाइमपास मात्र कायम गुप्त असतो. मुद्दा नंबर 5, भांडण झाल्यावर काय होतं? मित्रांनो, भांडण प्रत्येक नात्यात होतं, पण फरक इथे पडतो. खरं प्रेम म्हणजे बोलून सोडवायचा प्रयत्न, नातं वाचवण्याची इच्छा, माफी मागण्याची तयारी. टाइमपास म्हणजे सीनवर सोडणं, गोस्टिंग, मला ड्रामा नको. जो माणूस पहिल्या अडचणीत निघून जातो तो शेवटपर्यंत राहणार नाही. मुद्दा नंबर 6, तो किंवा ती तुमचं आयुष्य कंट्रोल करतो का? मित्रांनो, खरं प्रेम मोकळीक देतं, विश्वास ठेवतं. टाइमपास हा पोसेसिव्ह असतो, संशयी असतो, कंट्रोल करतो. कारण टाइमपास करणाऱ्याला तुम्ही हरवू नये असं नाही, तर दुसऱ्याकडे जाऊ नये असं वाटतं. मुद्दा नंबर 7, तुमच्यासाठी सॅक्रिफाईस आहे का? मित्रांनो, प्रेम सॅक्रिफाईस मागतं, लहान का असेना, वेळ, इगो, सोय. मित्रांनो, जर समोरचा माणूस कधीच ॲडजस्ट करत नसेल तर तो नात्यात गुंतलेलाच नाही. एक खरी गोष्ट, स्नेहा कॉलेजमध्ये होती. एक मुलगा तिच्या आयुष्यात आला. सुरुवातीला रोज बोलणं, गोड शब्द, तूच माझं सगळं. पण जेव्हा स्नेहाला खरोखर गरज होती तो बिझी होता. जेव्हा तिने फ्युचरबद्दल विचारलं तो टाळायचा आणि शेवटी मला कमिटमेंट नको असं म्हणून निघून गेला. प्रेम संपलं नव्हतं, टाइमपास संपला होता. मग मित्रांनो, आताच्या मुलांचं खरं प्रेम असतं की नाही? असं नाही मित्रांनो, खरं प्रेम आजही आहे, पण ते लाऊड नसतं, शो ऑफ करत नाही, रीलसाठी नसतं. ते शांत असतं, सातत्याने साथ देणार असतं. मित्रांनो, आजची अडचण ही नाही की प्रेम खोटं आहे. अडचण ही आहे की लोक प्रेमाला ओळखायला शिकलेले नाहीत.
जर तुम्ही प्रेमात असाल तर स्वतःला हे प्रश्न विचारा. मी सुरक्षित आहे का? माझ्या भावनांचा आदर होतो का? समोरचा माझ्यासोबत भविष्य पाहतो का? जर उत्तर नाही असेल तर ते प्रेम नाही. आणि लक्षात ठेवा, एकटं राहणं वाईट नाही, पण चुकीच्या माणसासोबत राहणं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत प्रामाणिकपणे सांगा, शेअर करा, कारण कुणाच्या तरी डोळ्यातलं सत्य उघडेल. चॅनलला सबस्क्राईब करा अशाच वास्तववादी मराठी कंटेंटसाठी. धन्यवाद. स्वतःची किंमत ओळखा.